चला मैत्रिणींनो, आज बनवूया शेपू आणि चुक्याची चविष्ट अशी आंबट आणि तिखट भाजी. चला तर बघूया कशी बनवायची. चुक्याची भाजी आणि शेपूची भाजी दोन्ही स्वच्छ पाण्यात धुवून घेतलेली आहे. त्याचबरोबर शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, लसूण आणि बेसन पीठ त्यामध्ये आपण टाकणार आहोत. आता आपण स्वच्छ धुवून घेतलेले भाज्या आणि अर्धा वाटी तुरीची डाळ टाकून त्यात एक ग्लास पाणी टाकून त्याला शिजवून घेऊया. मिक्सरमधून मिरच्या आणि शेंगदाणे बारीक करून घेऊया. आपली भाजी शिजून झालेली आहे. त्यामध्ये आता आपण शेंगदाणे आणि मिरची बारीक करून घेतलेली मिक्स करून घेऊयात आणि बेसन पीठही त्यात मिक्स करून घेऊयात. एकत्रितपणे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता कढईमध्ये दोन पळ्या तेल टाकून त्यात लसणाची फोडणी देऊ.
कवर घ्यायचे एवढं तळायचं करू का बंद?
बंद कर मग.
तो थोडंसं तळताना ते कर. करू बंद, काढायचं बाजूला.
लसणाला असा सोनेरी रंग आल्यावर त्यात थोडी हळद टाकायची. नंतर त्याच्यामध्ये शिजवलेली भाजी अशी फोडणी करून घ्यायची. पहा, असा सुंदर असा कलर आलेला आहे भाजीला.
चवीनुसार.
वरतून मीठ टाका थोडं.
चवीनुसार.
आपली भाजी तयार झालेली आहे. आता भाजीला ज्वारी नाहीतर बाजरीच्या भाकरीसोबत खाऊयात.
हां कर.
शेपू आणि चुक्याची भाजी बाजरीच्या भाकरीसोबत कांदा, मिरची आणि लोणचासोबत अतिशय छान लागते.